दादा 21 ला मागताय, 23 सांगितले. बरं तुमचं नाही माझं नाही, 22 ला दिला तुम्हाला, जाऊ द्या.
नाही नाही नाही,
हा!
21,000 रुपये बरोबर सांगेल मी ना.
बरं ठीक आहे, 21 तर 21 दिला पाहुणे. बरं बोला, जाऊ द्या, पाहुणीचा टाइम आहे.
सांगितलं तुम्हाला बांध 21,000 बांध
बरं काय म्हणता बोला, चला.
हा सांगितलं तुम्हाला.
किती बोलता? अरे कॅमेरा चालू आहे, व्यवहार चालू आहे, पटकशी मन मोकळं घ्यायचं तर दोन शब्द.
चालू द्या ना, मन मोकळा सांगा डायरेक्ट.
बरं किती रुपयाला घ्यायचं बोला?
बरं 500 वर देत आहे का?
30 500.
नाही नाही, हाय द्या.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. ए, इकडे आण बोला.
हा, 20,500ला मागताय.
20,500 ला मागताय, 24,500 सांगितलेले.
24,500.
हा हे वासरूचा व्यवहार आहे.
काय का
बरं 24
बस मी काय शेट टोका जाऊ द्या.
नाही, 24 याच बाधिकला मागून आले हो. इकडे घ्या, इकडे घ्या, पलन पुढे घ्या, नका घेऊ तुम्ही, पुढे घ्या वासरू फक्त.
इकडे घ्या, इकडे घ्या. माटी ना जडे चालत आहे.
तिकडे घ्या, तिकडं इकडे घ्या हो. जण नाही तुमचं तर इथं आहे ना, आपण हाकलत नाही का बरं? पाय सडकता इथं, पाय पाय सडकता इथं. बरं 24 ला नाही, बरं किती घेता दादा?
तुम्हाला
तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही सोडून देशाल, मग तुमचा व्यवहार आहे. धन्यवाद केला पाहिजे मागितल्याबद्दल, काही विषय नाही, तुमची नोट आहे, पण तुमची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याला नाही, असा हिशोब आहे माझा.
म्हणजे
त्याला बाधिकला याच याच बाधिकला मागू राहिले नाही, एक शब्द बोला दादा.
नाही याच बाजी कर ना आता. आता काही सऱ्या बी दौड कर ना तुम्ही आता डायरेक्ट. नाही बस.
21 ला मागताय, 23 सांगितले. बरं तुमचं नाही माझं नाही, 22 ला दिला तुम्हाला, जाऊ द्या.
नाही नाही नाही, 21,000 रुपये बरोबर सांगेल मी ना.
बरं ठीक आहे, 21 तर 21 दिला पाहुणे. दिला, जाऊ द्या, पाहुणे टायमाला दिल्या घरी. नाव सांगा तुमचं.
नाव विनोद चौधरी, राहुल पाटील.
चौधरी राहुल पाटील.
हा
दिला पाहुणेच्या टायमाला फक्त 21 ला दिला, 22 ला दिला आणि 21 ला देऊन टाकला. द्या चला.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, ज्ञानेश्वर ज्योतिलाल पवार.
ज्ञानेश्वर ज्योतिलाल पवार.
पवार.
जोडी आणली का हो?
हो, विकायला आणले.
काय किंमत जोडीची?
1,40,000.
1,40,000.
हा, 6-6.
दाताला कशी हो? सहा सहा जाती का?
हो, सगळ्या कामाला गॅरंटी, कुठेही हाकला.
कामाला चालू आहे का? कुठे आकला? पाहू शकता मित्रांनो. सांगायचे काय?
1,40,000, 1,20,000 पर्यंत फायनल द्यायची.
1,20,000ला फायनल द्यायची आहे. सांगायला 1,40,000 आहे. आणि जोडी एकच नंबर आहे मित्रांनो, क्वालिटी पहा जोडीची. भाऊला कॉल करून जोडी खरेदी करा मित्रांनो. Mobile number?
Mobile number 8767123584.
या जोडीचा व्यवहार चालू
कोणत्या गावचे आपण?
पिंपळगाव हरेश.
आहे, या जोडीचा चालू आहे आता व्यवहार.
हा,
आता पाहू इधर लो साड्या.
या वासरांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हा, 28ला.
28,000 ला मागू राहिले, आपण 50,000 सांगितले.
50,000.
हा 50,000 सांगितले. या इकडे या, चला.
बघा मित्रांनो, वासरांचा व्यवहार चालू बघा.
हा एक मागताय 18,000ला सोडून, 3 जण मागताय.
18,000ला एक मग. हा
चलो कोई बात नहीं, चलो आओ इधर. कितने रुपए के लेने की याजी बोलो? या मग ते देवाला नहीं गलत नहीं ना, या मांगते ना. भला क्या ख्याल है तुम्हारा? बोलो से
ज्यादा में ज्यादा बाजी कोई नहीं.
देने के कितने के या
नहीं
है? फिर या
नहीं हो, नहीं बोल रहा हो.
दादा 32,000ला मागून आले जोड. हा 18,000ला फोडून मागताय, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
32,000ला जोड मागित. हा बरोबर आहे.
आता पाहू एक बदल्याचा व्यवहार आहे, पाहू आता काय होतो तर.
हा शेट काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे 31.
1,30,000.
हो,
पूर्ण आहे का दादाला?
दातात पूर्ण आहे. बैल पलटा अंदर से.
सर्व कामाला चालू
अरे नागराला झुपून घ्यायचे, कोणते बी काम आले गॅरंटेड पुरे.
असं आहे का? पूर्ण गॅरंटेड,
हो, मारला बसला सगळी गॅरंटी राहील.
सर्व गॅरंटी आहे.
हो,
जोडी एकच नंबर आहे. कोणत्याही कामाला हाकला मित्रांनो, एकच नंबर जोडी आहे. मोठ्या मापाची जोडी आहे मित्रांनो. दाताला पूर्ण आहे. जोडी पाहू शकता मित्रांनो. कितीला मागताय?
एक मागता ये 35,000ला.
35,000ला. इकडचं मागताय का?
हो, आपण 60,000 सांगले त्याले.
60,000 सांगितले आपण. हा एक मागताय मित्रांनो 35,000ला, त्याचे 60,000 सांगताय, बघू शकता.
दलाल नाही म्हणून
दादा काय किंमत जोडीची?
यांचे एक पाच सांगले दादा.
1,05,000 आहे का? दाताला कसे?
सहा सात
6-6 दात आहे का? कामाला चालू आहे. किती पर्यंत मागताय जोडीला?
मागताय 75-80 पर्यंत.
75-80 पर्यंत. दादा आपला नंबर सांगा ना.
93 56 24 32 93.
हा व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना?
मग होईल.
सर्व कामाला चालू आहे.
हा.
सर्व कामाला चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. हो जोडीची काय किंमत आहे?
85,000.
85,000. सर्व कामाला चालू आहे का? 85,000 रुपये किंमत आहे जोडीची. सर्व कामाला चालू आहे मित्रांनो. जोडी माळवी आहे, पाहू शकता. तुमचा नंबर सांगा.
92 84 84 60 98 12.
92 84 60 98 12. नाव काय आपलं?
निलेश बोरसे.
निलेश बोरसे. मित्रांनो त्यांना कॉल करून आपण जोडी खरेदी करू शकता, बघू शकता. ही एक मित्रांनो जोडी आहे, बघू शकता. जोडी एकच नंबर आहे. दादा काय किंमत आहे हो जोडीची?
1.25.
1,25,000. 1,25,000 जोडीची किंमत आहे. सर्व कामाला चालू आहे. सर्व कामाला चालू आहे मित्रांनो. जोडी पाहू शकता. वासरांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता. वासर बघू शकता. किती महिन्याचे वासर आहे?
वासरा 8-8 महिन्याचे.
8-8 महिन्याचे. मागताय का?
हे जोडी मागले 23ला 25ला जोडी मागून आले.
हा जोडी जोडी
हा एक नाही मागू द्या, कमी मागणारा घेतो. फायनल आपण 40 सांगितले, 40.
40 ते 25 ला मागताय का?
हा
चला करा यार, यार करा, चला
चला
बोला चला.
बोला, दिसू द्या मागे वागा.
नोट दिले ना.
अरे हो, बरोबर आहे. बर, ठीक आहे, काय हरकत नाही. बरं, 40 ले. या इकडे आणा, इकडे पुढे आणा. नावावर येले वापस नाही.
बरोबर.
23 ले 25 ले मागतात त्यांना मग काही राग नाही शे.
हा
किती कमी मागू द्या. हे वासरांचा व्यवहार चालू आहे.
हा,
एक सारखे वासर आहे शिक्क्याचे.
शिक्क्याचे वासर आहे.
हा दादा, देणार 100%.
बोला दादा, या ना इकडे पुढे या ना.
त्यांना नाही सांगा हो, ते बापू नाही काही
36
असं आहे का? बरं, 40 ले.
36 इंच छाती करा.
आज करा दादा.
बरोबर.
जाऊ दे, ते बाकीचा विषय सोडा.
हा.
बोला फटाफट.
चला ठोका 24,000.
बाप, 26. हो, त्या भाऊनी हा, मागू द्या, मागू द्या, कितलंही कमी मागू द्या.
23 बोला. पुरा शेटणी करा ना, 26 करा ना.
कमी मागणार आलेस आमले काही राग नाही दादा, कायम दादा.
26 केले पुरा शेटने, करू द्या.